सांगली जिल्हा व जत तालुक्यात सोलर सिस्टीम बसविणारी नामवंत कंपनी काळगी इलेक्ट्रिकल्स जत. घरच्या छतावर सौर ऊर्जेचं पॅनल बसवा व आजच तुमचे वीज बिल शून्य करून घ्या. PM Surya Ghar योजनेअंतर्गत 78,000 रुपयेपर्यंत सबसिडी मिळवा. बुकिंग सुरू. फक्त 25,000 रुपये भरून आजच आपले बुकिंग करून घ्या. दीपावली निमित्त बचतीची खास ऑफर. 3.3 KW solar systems Kalgi electricals मध्येच फक्त 1,02,000. SBI 6% व्याजदरासहित 2 लाखांपर्यंत कर्ज उपलब्ध. बजाज फायनान्सवर उपलब्ध. वैशिष्ट्य: तुमच्या मालकीच्या बिल्डिंग, घर, इमारत, उद्योगवर सावली विरहित जागा हवी. सोलर पॅनलवर पडणाऱ्या सूर्यप्रकाशापासून तुम्ही वीज निर्माण करा. निर्माण झालेली वीज प्राधान्यानं आपणास वापरता येईल व तिचं बिल सुद्धा येणार नाही. जास्तीची वीज तुमच्या वीज कंपनीला पुरवली जाईल. काळगी इलेक्ट्रिकल्स जत. आमचा पत्ता: सांगली रोड, गुरुकृपा बेदाना प्रोसेसिंग युनिट जवळ, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
डॉ.संपदा मुंडे यांच्या कुटुंबीयांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, असा आंदोलकांनी घेतला आक्रमक पवित्रा. वडवणी तालुक्यातील कवडगाव येथील रहिवासी असलेल्या डॉ.संपदा मुंडे या फलटण इथं आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. मागील 5 ते 6 दिवसापूर्वी स्वतःच्या हातावर सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. सदर प्रकरणाचे संबंध राज्यभर पडसाद उमटले. याच अनुषंगानं त्यांच्या मूळ गावासह वडवणी तालुक्यातील विविध संघटना व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत मोठे जन आंदोलन उभारून पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. या आंदोलकांना खाली उतरवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी विनंती केली असता यावेळी आंदोलक असं म्हणाले की जोपर्यंत डॉ.संपदाताई मुंडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, असा आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेतला होता.
ए, थांब थांब थांब, अगो ए, एम.
जगदीशराव, त्यांना दोघं जण थांबा त्या बोलतं करा.
ऐका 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 ऐका. हे एक एक लक्षात घ्या, आपण ऊसतोड कामगाराचे लेकरं, ऊसतोड कामगाराचे. आपण लढणारी माणसं आहोत, रडणारी माणसं नाही. आणि आपल्याला लढायचंय. आपण काय असेच बसलेले नाही आहोत. आपल्याला लढायचंय, पण लढताना कायद्याच्या प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून, त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत. आपण कुठेही हरणार नाही, माघार घेणार नाही, कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीक पण घालणार नाही. पण
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.